नमस्कार, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजही तुम्हाला मी रेसिपीज दाखवणार होते. तर म्हटलं चला चिकन ग्रेव्हीची तुम्हाला रेसिपी दाखवावी. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे आणि ते चिकन दोन ते तीन पाण्याने धुवून मी हळद मीठ लावून इथे ठेवलेलं आहे. तर चला आता चिकन ग्रेव्हीसाठी मी काय काय मसाले घेते हेही तुम्हाला मी पुढे दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर इथे चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे धना पावडर, लाल मिरची पावडर, आपलं काळं तिखट आणि थोडंसंच मीठ घेतलेलं आहे, कारण की आपण चिकनला थोडंसं मीठ आणि हळद लावलेली होती. याच्यामध्ये मी अजून थोडे मसाले ॲड करणार होते, पण म्हटलं चला आता इथे अगोदर कांदा भाजायला टाकूया. तर आता मी पातेल्यामध्ये कांदा भाजायला टाकलेला. कांदा भाजताना त्याच्यामध्ये मी दोन ते तीन पळी तेल ओतलेलं. कांदा थोडासा भाजत आला की मी याच्यामध्ये टोमॅटोही टाकून घेतलं. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजल्यानंतर याच्यामध्ये मी लसूण खोबरं आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली. कांदा लसूण खोबरं व्यवस्थित भाजून झाल्यावरती मी याच्यामध्ये जे मसाले घेतलेले ते याच्यामध्ये टाकून घेतले. त्यामध्येच मी दोन तीन मिरच्या आणि चिकन मसाले टाकून घेतला. मसाला भाजला की मी
तर इथे बघा मी आता सर्व मसाला एकत्र टाकलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून घेते मसाला शिजण्यासाठी.
मसाला शिजण्यासाठी मी याच्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आणि ते पाच मिनटं झाकून ठेवलेलं. तर तुम्ही पाहू शकता त्या मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे. तर ते व्यवस्थित मी हलवून घेतलं आणि ते पुन्हा अजून थोड्या वेळ शिजण्यासाठी झाकून ठेवलं मी. तर इथे मसाला व्यवस्थित शिजल्यावरती याच्यामध्ये म्हटलं चला आता चिकन टाकून घेऊया. तर समर्थ रडत होता म्हणून मी समर्थला उचलून घेतलेलं, तर तो खाली काही राहत नव्हता म्हणून म्हटलं चला आता याला घेऊनच भाजी बनवूया. तर मसाला व्यवस्थित भाजल्यावरती मी याच्यामध्ये चिकन टाकून घेतलं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता पलीकडच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं, तेच पाणी मी याच्यामध्ये ओतून घेणार होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायचं, म्हणजे त्याला अजून तेल सुटतं. तर इथे तुम्ही पाहू शकता समरची काय गंमत चाललेली.
तर इथे मी पाच ते सात मिनटानंतर झाकण ओपन केलेलं. तर तुम्ही पाहू शकता इथे खूप छान असं इथे चिकनला तेल सुटलेलं. ग्रेव्ही खरंच खूप सुंदर झालेली इथे. इथे मी गरम केलेलं पाणी ओतून घेते. आम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी तेवढं मी याच्यामध्ये पाणी ओतून घेतलं. मी या चिकनच्या ग्रेव्हीमध्ये जरा पाणी जास्तच ओतलेलं, कारण की मी चिकन अगोदर वाफलवून वगैरे घेतलं नव्हतं, डायरेक्ट मी भाजी टाकलेली, त्यामुळे मी जरा थोडंसं पाणी एक्स्ट्रा ओतलेलं, कारण ते चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं होतं त्यामध्येच. पाणी ओतल्यावरती मी ते आता शिजण्यासाठी ठेवलं. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे आपली आता चिकनची ग्रेव्ही तयार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.